सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आज दिवसभराचे कांदा बाजारभाव जाहीर झालेले असून धाराशिव या बाजार समितीमध्ये कांदा या पिकाला सर्वात जास्त भाव भेटलेला आहे. तर बाजारातील जाणकारांच्या मते येत्या दहा दिवसात कांदा या पिकाचे बाजारभाव तीन हजाराच्या वरती जाण्याची दाट शक्यता आहे. तर सध्या आपल्या बाजार समितीत कांदा या पिकाला किती बाजारभाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कांदा बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे शिरूर कांदा मार्केट. आवक चारशे त्रेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार चारशे रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार शंभर रुपये. पुढची बाजार समिती आहे सातारा. आवक पाचशे छप्पन क्विंटलची, कमीत कमी दर पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार दोनशे रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार रुपये. पुढची बाजार समिती आहे जुन्नर. आवक सातशे ऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार सहाशे दहा रुपये, तर सर्वसाधारण दर नऊशे रुपये. पुढची बाजार समिती आहे जुन्नर आळेफाटा. आवक दोन हजार चौवेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर आठशे रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार चारशे साठ रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार शंभर रुपये. पुढची बाजार समिती आहे धाराशिव. आवक चौतीस क्विंटलची, कमीत कमी दर एक हजार रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार आठशे रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार चारशे रुपये. पुढची बाजार समिती आहे पुणे. आवक बारा हजार तीनशे छत्तीस क्विंटलची, कमीत कमी दर सातशे रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार पाचशे रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार शंभर रुपये. पुढची बाजार समिती आहे पुणे खडकी. आवक तीस क्विंटलची, कमीत कमी दर आठशे रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार चारशे रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार दोनशे रुपये. पुढची बाजार समिती आहे रामटेक. आवक सत्तावीस क्विंटलची, कमीत कमी दर एक हजार तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार पाचशे रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार चारशे रुपये. सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर. आता एक किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च अठराशे रुपये नव्हे तर केवळ बाराशे पन्नास रुपयात पूर्णपणे कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध आहे. ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर मिस कॉल द्या. कंपनीचे अधिकारी थोड्याच वेळात बुकिंगसाठी आपल्याला कॉल करतील.